नमस्कार, Sata's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत लहान्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांच्याच आवडीची भाजी म्हणजेच पावभाजी. बऱ्याचदा पावभाजी बनवत असताना भाजी घट्ट असल्यामुळे भाजीच्या वरती तरी येत नाही आणि भाजीला छान असा कलरही येत नाही. त्यामुळेच आज मी तुम्हाला काही टिप्स सांगितलेल्या आहेत, त्या वापरून जर तुम्ही भाजी बनवली तर तुमची पावभाजी ही एकदम बाहेर मिळते तशीच चमचमीत आणि टेस्टी अशी तयार होईल. चला तर मग पाहून घेऊया पावभाजी. पावभाजी बनवण्यासाठी इथे मी 3 बटाट्याचे साल काढून घेतलेले आहेत आणि 1 वाटी फ्लावर घेतलेला आहे. भाज्या आपण स्वच्छ धुवून वापरलेल्या आहेत. पाऊण वाटी वाटाणा घेतलेला आहे. वाटाणा मी भिजवून घेतला होता, तो वापरत आहे. तुम्ही फ्रोझनचा वाटाणाही वापरू शकता किंवा हिरवा वाटाणाही वापरू शकता. फ्रोझनचा वाटाणा जर घेतला असेल तर तो कुकरमध्ये टाकायचा नाही. आता इथे 1 वाटी शिमला मिरची घेतलेली आहे, तीही कुकरमध्ये टाकून घेऊया आणि भाजीला छान कलर यावा यासाठी इथे 2-3 तुकडे बीट घेतलेले आहे, तेही कुकरमध्ये टाकून घेणार आहोत. आता 1 ग्लास पाणी टाकून घेतले आहे. भाज्या भिजतील एवढेच पाणी टाकायचे आहे आणि 1 चमचा मीठ टाकून घेतले आहे. याला आपण मीडियम गॅसवर 3 शिट्ट्या होईपर्यंत शिजवून घेणार आहोत. जोपर्यंत भाज्या शिजून होतात तोपर्यंत आपण कांदा आणि टोमॅटो याची पेस्ट करून घेणार आहोत. 3 शिट्ट्या होऊन गेल्या होत्या, कुकर थंड झालेला आहे, याला आपण काढून घेणार आहोत. अशा प्रकारची पावभाजी बनवण्यासाठी अगदी कमी वेळ लागतो. भाज्या आपण मॅश करून घेणार आहोत. इथे एका कढईमध्ये 3 चमचे तेल टाकून घेतले आहे आणि 2 मोठ्या साईजचे कांदे मिक्सरमधून फिरवून घेतले होते, त्याची पेस्ट टाकून घेणार आहोत आणि त्याला छान परतवून घेणार आहोत. कांदा मस्त गुलाबी रंगापर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा छान परतवला गेला की त्यामध्ये आपण 1 चमचा लसण अद्रकची पेस्ट टाकून घेणार आहोत आणि तिलाही परतवून घेणार आहोत. आता इथे मी 2 टोमॅटो मिक्सरमधून बारीक फिरवून घेतले होते, ती पेस्ट टाकून घेऊया आणि तिलाही छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचे आहे. मसाला आपण जेवढा छान परतवू तेवढीच भाजीला छान तरी येते, त्यामुळे इथे घाई करायची नाही. एकदम मीडियम गॅसवर मस्त तेल सुटेपर्यंत कांदा टोमॅटो परतवून घ्यायचे आहे. आता यामध्ये मसाले टाकून घेऊया. इथे 1 चमचा लाल मिरचीची पावडर आणि 2 चमचे पावभाजी मसाला टाकून घेतलेला आहे. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घ्या आणि पाऊण चमचा हळदीची पावडर टाकून घेतली आहे. यालाही आपण मिक्स करून घेणार आहोत. मसाले खाली लागू नये त्यामुळे इथे अर्धा वाटी पाणी टाकून घेतलेले आहे आणि त्याला छान एकजीव करून घ्यायचे आहे. आता मसाले छान शिजावे यासाठी 2 मिनिटं झाकण ठेवूया.
म्हणजे मसाले छान शिजतात. 2 मिनिटाच्या नंतर आपण झाकण काढून घ्यायचे आहे. मसाल्यामधून छान असे तेल बाहेर निघालेले आहे. असे तेल निघाले की भाजीला मस्त अशी तरी येते, त्यामुळे इथे छान मसाला परतवून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण ज्या भाज्या शिजवून घेतल्या होत्या त्याला मी मॅश करून घेतले आहे, त्या भाज्या यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत आणि त्याला एकजीव करून घेऊया. आता यामध्ये पाणी टाकून घ्यायचे आहे. इथे मी 1 ग्लास पाणी टाकून घेतले आहे. तुम्हाला जेवढी भाजी बनवायची असेल त्यानुसार पाणी टाकून घ्या आणि याला मिक्स करून घेणार आहोत. इथे मी 1 चमचा मीठ टाकून घेतलेले आहे. आपण भाज्या शिजवतानाही मीठ टाकलेले होते, त्यामुळे ते लक्षात ठेवून इथे मीठ टाकून घ्यायचे आहे. आता याला छान मिक्स करून घेणार आहोत आणि 4-5 मिनटं झाकण ठेवून देणार आहोत. 4-5 मिनटं झाले की झाकण काढून घ्यायचे आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. अशाच सोप्या सोप्या Recipes बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. भाजीला मस्त तरी आलेली आहे आणि कलरही एकदम छान आलेला आहे. वरतून कोथिंबीर टाकून घेणार आहोत. भाजी तयार झालेली आहे. तुम्हीही या प्रकारे पावभाजी नक्कीच बनवा आणि आवडल्यास मला कमेंट करून कळवा. आपण अगदी 10 ते 15 मिनिटात पावभाजी बनवलेली आहे. आता आपण पाव भाजून घेणार आहोत. पाव भाजण्यासाठी इथे मी पॅनवर अर्धा चमचा बटर टाकून घेतलेले आहे. तुमच्याकडे जर बटर नसेल तर तुम्ही इथे तुपाचाही वापर करू शकता आणि थोडासा पावभाजी मसाला टाकून घेतलेला आहे. आता याच्यावरती पाव ठेवून घेणार आहोत आणि पावला छान दोन्ही साईडने भाजून घ्यायचे आहे. दोन्ही साईडने पाव भाजले की आपण सर्व करून घेणार आहोत. वरतून थोडेसे बटर टाकून घ्यायचे. एकदम चमचमीत बाहेर मिळते तशीच पावभाजी तयार झालेली आहे आणि भाजीवर मस्त तरीही आलेली आहे. तुम्हीही या प्रकारे पावभाजी नक्की बनवा. तुम्ही ही रेसिपी पूर्ण पाहिली त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. चला तर मग आपण अशाच सोप्या रेसिपीमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.